तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि हा स्पेशली आषाढी वारीचा दुसरा व्हिडिओ आहे. तर याचा पहिला जो पार्ट होता तो मी अपलोड केलेला आहे. तर आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व पालख्यांचे दर्शन होऊन जाईल आणि पंढरीची वारी म्हणजेच नक्की काय, महाराष्ट्रात साजरा होणारा एक मोठा सणच असतो. हा सण म्हणजे फक्त हरिनामाचा गजर नाही, मनसोक्तपणे केलेली भक्ती असते. आषाढीची चाहूल लागताच मनाला ओढ लागते ती पंढरीच्या वारीची. हरिमय झालेल्या असंख्य वारकरी कित्येक किलोमीटरचा रस्ता तुडवत त्या पांडुरंगाला, परमात्माला पाहण्यासाठी आणि हा विशाल सोहळा उभा महाराष्ट्र तल्लीन होऊन पाहत असतो आणि त्याच्यामध्ये मग्न झालेला असतो. खरं तर ज्ञानबा तुकाराम माऊली माऊली गजर करत पालखी आता पंढरपुराच्या दिशेने निघाल्या आहेत. हा पंढरपूरचा पांडुरंग म्हणजे अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहे. ही पंढरीची वारी हजारो वर्ष अविरत सुरू झालेली आहे आणि ती पुढेही राहील. पण वारी म्हणजे काय, त्याचं महत्त्व काय, उद्दिष्ट काय, याविषयी बऱ्याच जणांना माहिती नसावी कदाचित. हाच हरिमय इतिहास, वारीच्या दिव्य परंपरा आज आपण अगदी सोप्या आणि साध्या भाषेत बघणार आहोत. तर पंढरीची वारी करण्याकरिता वारकरी उन्हा पावसाची चिंता कोण करी असं म्हणत लाखो विठ्ठल भक्त, वारकरी किंवा लोक पंढरपूरला भेट देतात. वारी म्हणजे वारकरी विठ्ठलाच्या भेटीसाठी पंढरपूरला पायी चालत जातात आणि जो वारकऱ्यांचा समूह मिळून वारीला जातो त्याला दिंडी या नावाने ओळखले जाते. या वारीमध्ये लोक पंढरपूरपर्यंत चालत जात असतात. विठ्ठलाची भक्तिगीते, नृत्य आणि टाळ, नाद यासारख्या गोष्टी या वारीमध्ये केल्या जातात. वारीचा आनंद घेत घेत ही लोक पंढरपूरपर्यंत पोचतात. वारी ही महाराष्ट्रातील एक धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा आहे. ही वारी आषाढ किंवा कार्तिकी महिन्यात शुद्ध एकादशी या दोन्ही वेळा होते. एका सिद्धांतानुसार वारकरी संत ज्ञानेश्वरांचे वडील विठ्ठलपंत यांनी आषाढ आणि कार्तिक या दोन्ही महिन्यात पंढरपूरला जाण्यासाठी वारी सुरू केली. वारी करण्याची परंपरा साधारणतः 800 वर्षाहूनही अधिक काळापासून अस्तित्वात असल्याचे मानले जाते. जर या माहितीमध्ये काहीच जरी चुकीचं असेल तर क्षमा असावी, कारण ही सर्व माहिती मी वाचलेलीच आहे. खरं तर मराठी महिन्यात आषाढ शुक्ल एकादशीमध्ये अशा अनेक दिंड्या महाराष्ट्रातील जवळपास प्रत्येक गाव, शहर आणि शहरातून पंढरपूरला भगवान पांडुरंगाच्या दर्शनासाठी येतात, त्यांची भक्ती व्यक्त करतात. पंढरपूर वारीची ही परंपरा खूप जुनी असावी, कारण ज्ञानेश्वर महाराज यांचे वडील देखील वारीला जात होते.
या वारीमध्ये संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज यांची दिंडी त्याच्यासोबत हजारो दिंड्यासह पंढरपूरला येतात आणि संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व दिंड्या वारकरी गावातील संतनगरी या ठिकाणी एकत्र येतात. या सर्व दिंड्या आषाढ शुद्ध दशमीच्या दिवशी एकमेकांना भेटतात. त्याच दिवशी संध्याकाळी सर्व भक्त आणि आपापल्या दिंड्या हळूहळू पंढरपूरकडे निघतात. जिथे पोहोचल्यानंतर ते चंद्रभागा नदीत पवित्र स्नान करतात आणि प्रदक्षिणा पूर्ण करतात. या आषाढी वारीमध्ये वेगवेगळ्या घोषणा आपल्याला ऐकायला भेटतात. तसंच पाहिलं तर बरीच लोक असं म्हणतात की पुंडलिका वरदा हरी विठ्ठल, किंवा काही लोक असं म्हणतात जय जय रामकृष्ण हरी, काही लोक म्हणतात माऊली माऊली, अशा वेगवेगळ्या जयघोषणा संपूर्ण पालखी सोहळ्यामध्ये ऐकायला भेटतात. एकादशीच्या दिवशी दुपारी विठ्ठल आणि रुक्मिणीच्या मूर्तीची श्री राधाराणीसह मिरवणूक खास तयार केलेल्या रथातून निघते. ही मिरवणूक प्रदक्षिणा मार्गाने जाते. हा संपूर्ण उत्सव आषाढ शुद्ध पौर्णिमेच्या दिवशी संपतो, ज्याला गोपाळकाला असेही म्हणतात. या आषाढी वारीमध्ये आळंदी येथून संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पादुका आणि देहू येथून संत तुकाराम महाराज यांच्या पादुका पालखीत ठेवून ती पालखी रथातून पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थन करते. संत ज्ञानेश्वर महाराज, संत एकनाथ महाराज, संत तुकाराम महाराज हे वारकरी संप्रदायातील महत्त्वाचे संत होते. वारकरी संप्रदायात लहान मोठा हा भेद कोणीही करत नाही. तसेच नामजपाने पुण्य मिळते हा भाव आहे. एकादशी आणि इतर पवित्र दिवशी नित्यनेमाने पंढरपूरला जाणे म्हणजेच वारी होय. खरं तर नियमितपणे वारी करतो तो वारकरी. चला तर आत्ता थोडीशी माहिती आपण दिंडीविषयी ऐकूया. वारीला जाण्यासाठी संपूर्ण भारतातून वारकरी पालखी सोहळ्यात सहभागी होतात. याचे वैशिष्ट्य म्हणजे की वारीला जाणाऱ्या वारकरी भक्तांच्या सोयीसाठी दिंडी संकल्पनेची योजना केलेली असते. प्रत्येक दिंडीचा एक प्रमुख असतो, तर प्रमुख व्यक्ती स्त्री किंवा पुरुष कोणीही असू शकतो. वारकरी मंडळांची निवास योजना किंवा अन्य सुविधा याच्या सर्व व्यवस्था दिंडीमार्फत केल्या जातात. मुक्कामाच्या ठिकाणी दिंडीचे संबंधित सदस्य पुढे जाऊन अशा सर्व व्यवस्था करीत असतात. वारीमध्ये कसं असतं की नोंदणीकृत दिंड्यांना क्रमांक दिले जातात. तर वारीत रथाच्या पुढे आणि रथाच्या पाठीमागे क्रमांकानेच दिंड्या मागे किंवा पुढे चालत चालत राहत असतात.
पाया पडला. जाऊया. तुम्ही म्हणता तिथं. कुठं ती लिंबा खाली.
तसं नसतं, आपण आपल्याला येऊ नका म्हणले ते.
आणि गेलं तर मला असं केलं मला.
वहिनी माझा लय मोठा. बीड.
एक
ते तुझं खेळ इथं का? जावा तिथं खेळा, जावा की.
मंडवडीचे महिला
वहिनी कुठे त्या? हा, गुलाल कोण कोण, सॉरी, ही लावते अष्टीगंध. हा, आणा की. राहू दे, थांबा, तुम्ही लय लांब जाताल. मग आणा. बायकांना एनर्जी दिली.
तर आपण ती काय नाही फुगडी खेळून येऊया. तिथं तिथं जाऊन मधी ती फुगडी खेळायला लागली. कसं जायचं?
बाळू मामा आला आपला बाळू मामा आला. बाळू मामा आले, आपले बाळू मामा आले. दर्शनाला चला, लोकांच्या दर्शनाला चला.
माऊली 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 माऊली.
दुकानात जा, दुकानात जा, नाश्ता घेऊन आहे ना तुला काय खायला त्या हॉटेलमध्ये नाही ना.
खायला, खायला. या.
आता ते येऊ दे का?
बघितलं की. किती मस्त आहे.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
भक्तांच्या या ठिकाणी सहर्ष स्वागत नगर परिषदेच्या वतीने करण्यात येत आहे.
विश्वस्त काशीनाथजी फुटे पाटील, दीपकजी फुटे पाटील यांच्या वतीनं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
रथ फक्त आलेला आहे. पंढरपूर यांच्या वतीने सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
पंढरपूर नगर परिषदेच्या वतीनं क्षेत्र पंढरपूरमध्ये पंढरपूर नगर परिषदेच्या वतीनं आपल्या सर्व विठ्ठल भक्तांचे आम्ही मनपूर्वक
हा सुख सोहळा स्वर्गीय नाही.
आषाढी वारीच्या आनंद सोहळ्याला आलेल्या सर्वांना
हा सुख सोहळा
स्वागत.
असा हा सुख सोहळा.
या पंढरी नगरीमध्ये वैष्णवांचा मेळा या ठिकाणी जमलेला आहे. सर्व संतांच्या पालख्यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. क्रेडक्स कंपनी बालाजी सदानंदजी महाराज यांच्या वतीनं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
पंढरपूरच्या पांडुरंगाच्या भेटीसाठी शेकडो किलोमीटर दूरवरून अनेक पालखी सोहळे पायी चालत पंढरपूरला येत.
म्हणून हात वर करून थांबला होता.
पंढरपूरच्या पांडुरंगाच्या भेटीसाठी शेकडो किलोमीटर दूरवरून अनेक पालख्या सोहळे पायी चालत
सहर्ष स्वागत,
पालखी सोहळ्यांचे पंढरपूर नगर परिषद पंढरपूर यांच्या वतीने सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
किलोमीटर याच्या वारा पाऊस गोपाल
साधू संतांचे मार्ग करू पंढरीचा स्वर्ग हेच ब्रीद वाक्य घेऊन पंढरपूर नगर परिषद पंढरपूर यावेळेस स्वच्छतेची वारी पार पाडत आहे.
सर्वजण या तल्लीन होत पंढरीचा भारतातील या तीर्थक्षेत्र पंढरपूर आपल्या सर्व विठ्ठल
ही वारी पार पाडताना आपलाही सहभाग महत्वाचा आहे.
स्वागत करतात. आषाढी वारीच्या या सर्वांचं
कृपया सर्व भाविकांनी आपला परिसर स्वच्छ ठेवून पंढरपूर नगर परिषदेत सहकार्य करावे.
वतीनं सहर्ष स्वागत, स्वागत.
तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा.
करण्यात येत आहे की आपल्या पंढरपूर नगर परिषद पंढरपूर यांच्या वतीने कृपया
त्यांचे
अशा या पवित्र पावन पंढरी नगरीत येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचं, वारकरी संतांचं या ठिकाणी श्री विठ्ठल रुक्मिणी पादुका मंदिर विसावा विश्वस्त सुटे पाटील परिवार, त्याचबरोबर फिरोलेक्स कंपनी, परशुराम कुंडचे परमपूजनीय श्री बालाजी सदानंदजी महाराज यांच्या वतीनं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
चोरांपासून सावध राहा. लहान मुले, वयोवृद्ध यांची काळजी घ्या. जगद्गुरु संत तुका
पंढरपूरच्या पांडुरंगाचे सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे.
ते आपल्या सावळ्या विठ्ठलाला भेटण्याच्या ओढीनं वारा पाऊस चिखल, बालगोपाल आबाल सर्वजण या भारताची दक्षिण काशी असलेल्या या तीर्थक्षेत्र पंढरपूरमध्ये पंढरपूर नगरपूरच्या पांडुरंगाच्या भेटीसाठी शेकडो किलोमीटर दूरवरून अनेक पालख्या सोहळे सर्वजण या
पाय नाही पडत.
भारताची दक्षिण काशी असलेल्या या तीर्थक्षेत्र पंढरपूरमध्ये
माऊली वाट द्या, वाट द्या, थोडीशी वाट द्या. माऊली बाजूला सारखा थोडस. आशू आलेला आहे, आशूला वाट द्यावी.
आषाढी वारीच्या आनंद सोहळ्याला आलेल्या सर्वांचं पंढरपूर नगर परिषदेच्या वतीनं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. पंढरपूरच्या पांडुरंगाच्या भेटीसाठी शेकडो किलोमीटर दूरवरून अनेक पालखींचे सोहळे.
स्वागतम स्वागतम सुस्वागतम.
खरं तर खूप वर्षातून आषाढी वारीला आम्ही गेलो होतो. म्हणजे आषाढी वारीला गेल्यानंतर लहानपणीचे दिवस आठवले. लहानपणी कसं की आम्ही सगळ्या मुली ग्रुप करून आमच्या एरियातल्या आम्ही आषाढी वारीसाठी जायचो आणि मस्त फुल एन्जॉय पण करायचो, दर्शन पण घ्यायचो, मस्त वाटायचं. आषाढी वारीला आल्यानंतर लहानपणीचे दिवसही आठवले, फ्रेंड्स पण भेटल्या आणि दर्शन पण छान झालं, कारण केरळवरून स्पेशली आषाढी वारीसाठी आम्ही आलो होतो. आषाढी वारीला येणं हा एक वेगळाच आनंद असतो. सर्व संतांचे दर्शन पण होतं आणि प्लस मन असं एकदम फ्रेश होऊन जातं, माइंड क्लिअर होऊन जातं. काही टेन्शन असेल तर तेही दूर होतं. एवढं छान वातावरण असतं इथं. बघा, इथं उभं रिंगण सुरू आहे, यालाच उभं रिंगण म्हणतात. तुम्ही आता व्हिडिओच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत पोहोचलेला आहात म्हटल्यावर आत्तापर्यंतचा पूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहिलेला असेलच. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि पुढेही येणारे व्हिडिओज न चुकता नक्की पहा. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you for watching.
तर फायनली आता आम्ही चाललोय. <laughs> जावंच वाटत नाही पण चाललोय.